माझी मैत्रीण सायली. ती दिसायला काळी होती, पण तिचं मन सोन्यासारखं होतं. तिच्या बाबांची परिस्थिती खूप हालाकीची होती. ती खूप हुशार मुलगी होती, पण परिस्थितीमुळे ती शिकू शकली नाही. तिला दुसऱ्या अजून चार बहिणी होत्या. तिच्या बाबांनी तिचं लवकरच लग्न करून दिलं एका शहरातला मुलगा अभिजित सोबत. तिचं लग्न झालं, पण लग्नानंतरची रात्र ही तिच्या स्वप्नासारखी नव्हती. तिचा नवरा अभिजितने तिला स्पष्ट सांगितलं, सायली, हे लग्न मी जबरदस्तीनं केलं. तू माझ्या मनासारखी नाहीस. माझं दुसऱ्या मुलीवर प्रेम आहे. हे लग्न मी फक्त माझ्या आईवडिलांसाठी केलं आहे, कारण त्यांना गावाकडची संस्कारी मुलगी सून म्हणून हवी होती. मी तुला पत्नी म्हणून कधीच मान्य करणार नाही. अभिजितचं हे बोलणं ऐकून सायलीचं हृदय तुटलं. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले, पण तिनं शांतपणे डोळे पुसले आणि हळू आवाजात म्हणाली, ठीक आहे अभिजित, मी तुम्हाला मला पत्नी म्हणा असं म्हणत नाही, पण मी हे घर सोडून सध्या तरी जाऊ शकत नाही, कारण माझे आई बाबा हे दुःख सहन करू शकणार नाहीत आणि माझ्या चार बहिणीची लग्न होणार नाहीत आणि या सर्व गोष्टींना कारणीभूत मी असेन, कारण तुम्ही मला सोडून द्याल, पण लोक म्हणतील नवरा सोडून सासर सोडून आईबाबाच्या घरी पडली आहे. माझ्या बहिणीकडे व माझ्याकडे लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन बदलेल. मी तुमच्या आईवडिलांची सेवा करून राहीन आणि माझं पत्नी धर्म निभावेन. मला या घरात राहण्यासाठी छोटीशी जागा द्या. मी तुम्हाला मनातून माझा पती मानलेला आहे. तुम्ही जरी मला नाकारणार असाल तरी माझं प्रेम कमी होणार नाही. हळूहळू दिवसामागून दिवस जात होते. सायली रोज रडत होती. त्यांचं घर सांभाळत होती, त्याच्या आईबाबांची सेवा करत होती, त्याच्यासाठी चहा जेवण सगळं प्रेमानं बनवत होती. पण तो नुसता तिच्यासोबत परक्यासारखा वागत होता. पण सायली तिच्या आईबाबांसाठी व बहिणींसाठी सगळं काही सहन करत होती. आणि एका दिवशी अभिजित अचानक आजारी पडला. त्याला खूप जास्त ताप आला. तेव्हा रात्रभर जागून सायली त्याच्या कपाळावर थंड पाण्याच्या पट्ट्या ठेवत होती, त्याला औषधं देत होती, त्याची सेवा करत होती. सायलीचं एवढं प्रेम पाहून अभिजितच्या मनात कुठेतरी आपण चुकतोय असा भास होत होता. आणि एके दिवशी त्यानं सायलीला विचारलं, सायली, मी तुला कधीच पत्नी मानलो नाही, तरी तू का एवढं करतेस माझ्यासाठी? तेव्हा सायलीचे डोळे भरून आले आणि भरलेल्या डोळ्यांनी ती हळूच हसली आणि म्हणाली, कारण माझं प्रेम हे तुमच्या रंगावर नाही तर तुमच्या माणुसकीवर आहे. कारण तुम्ही मला या घरात राहायला जागा दिली. तुम्ही जरी मला बायको मानत नसले तरी पण मी तुम्हाला मनातून माझा नवरा मानते.
सायलीचं हे प्रेम पाहून त्या क्षणापासून अभिजितचं मन बदलायला लागलं. त्याला उमगलं, जी आपल्या आईबाबांसाठी व आपल्या बहिणींसाठी एवढे दुःख सहन करते, माझ्या आईबाबांची सेवा करते, माझी काळजी घेते, ती मुलगी वाईट कशी असू शकते? सायलीचं खरं सौंदर्य हे तिच्या चेहऱ्यात नाही, तर ते तिच्या हृदयातल्या प्रेमात आहे. आणि एक दिवस त्याने सायलीचे हात आपल्या हातात घेतले आणि थरथरत्या आवाजात म्हणाला, सायली, मला माफ कर. तुझं खरं सौंदर्य तुझ्या चेहऱ्यात नाही, तुझ्या त्वचेत नाही, तुझ्या आत्म्यात आहे. आजपासून तू फक्त माझी बायको नाही, तर माझं संपूर्ण आयुष्य आहेस. आणि त्या दिवसापासून त्यांच्या आयुष्यातलं खरं लग्न सुरू झालं. सायलीचं काळेपण हरलं आणि तिचं प्रेम जिंकलं. सायलीचं तर प्रेम जिंकलं, पण खरं सौंदर्य हे फक्त स्त्रीच्या बाहेरच्या दिसण्यातच आहे का? ती कितीही प्रेमळ असली, दुसऱ्यांसाठी जगणारी असली तरी ती वाईटच असते का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.